चोरी करणं कायद्यानं गुन्हा आहे. जर तुम्ही पकडला गेलात तर गंभीर शिक्षा होऊ शकते. मात्र हे माहीत असताना देखील काही लोक झटपट पैसा कमावण्यासाठी गुन्हेगारीचा रस्ता निवडतात. पण आज आम्ही तुम्हाला एक असं घर दाखवणार आहोत ज्या घरात इंटरनॅशनल चोर सुद्धा कधी चोरी करू शकणार नाही. कारण या घरातील कपाटामध्ये अशी एक वस्तू आहे जी पाहता चोर डिप्रेशनमध्ये जाईल, तो चोरी करणं सोडेल किंवा जुन्या पापांपासून मुक्तता मिळवण्यासाठी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाईल. आता प्रश्न आहे, या कपाटामध्ये असं ठेवलं तरी काय? तर आता हे कपाट तुम्हीच पहा. दरवाजा उघडल्यानंतर तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही आधी एक घर पाहू शकता. या घरामध्ये चांगलाच गोंधळ दिसतोय. दरम्यान या घरामधील दृश्य दाखवणारा व्यक्ती हळूहळू त्या बहुचर्चित कपाटाजवळ जातो आणि तो मोठ्या उत्साहानं कपाटाचे दरवाजे उघडतो आणि आतमध्ये बघतो तर काय, समोर जे दृश्य दिसतं ते पाहून शॉकच होतो. कारण या कपाटामध्ये चक्क टॉयलेट आहे. होय, दरवाजा उघडताच तुम्हाला भारतीय शैलीची टॉयलेट सीट पाहायला मिळेल. शिवाय शेजारी एक पांढऱ्या रंगाचा डबा देखील दिसतोय. आता विचार करा, जो चोर मोठ्या आशेने चार पैसे मिळतील म्हणून या कपाटाचं लॉक तोडेल त्याला दरवाजा उघडताच टॉयलेट दिसलं तर त्याची काय अवस्था होईल? होय, तो डिप्रेशनमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ गौतम अकरे या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे.